नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Cook with Poojaमध्ये. तर आज इथे आपण बुंदीचे लाडू बनवणार आहोत. चला तर सुरू करूया. तर इथे मी बेसन पीठ घेतली आहे. बेसन पीठ छान असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे वाटीचंही माप कळतं आपल्याला. इथे मी 2 वाट्या बेसन पीठ चाळून घेते आहे. छान असं बारीक चाळलं गेलं पाहिजे, कारण आपल्याला बुंदी काढायची आहे. आणि चाळून घेतल्यानंतर यात अर्धा चमचा खाता सोडा घातलेला आहे, म्हणजे आपला जो बेकिंग सोडा असतो तो वाला. आणि नंतर ज्या वाटीने बेसन पीठ मोजलं त्याच वाटीने 1 वाटी पाणी घातलं. आपण इथे थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत. मला पूर्ण मिळून 2 वाट्या पाणी लागलेलं आहे. पुन्हा मी अर्धी वाटी पाणी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं छान, आणि छान एका साईडने मस्त असं फेटून घेतलं त्याला. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर ही जी पेस्ट आहे आपल्याला जास्त घट्टही करायची नाही आहे आणि जास्त पातळही करायची नाही. म्हणजे जर घट्ट केली तर झाऱ्यातून बुंदी खाली पडणार नाही, आणि जर पातळ केली तर बुंदीला गोल आकार राहणार नाही, लांब लांब होईल ती. तर अशा पद्धतीने आता तेल तापलेलं आहे आणि बुंदीचा जो झाऱ्या असतो त्याने अशा पद्धतीने आपल्याला बुंदी पाडून घ्यायची आहे. जेव्हा आपण झाऱ्यावरती ते मिश्रण घालतो तेव्हा हळूवार पळीने किंवा वाटीने हळूवार त्याला पसरवायचं आहे, म्हणजे गोल गोल बुंदी पडते. आणि जर तुमच्याकडे हा जर झाऱ्या नसेल तर तुम्ही किसणीचा वापर किंवा जो आपला तळण्याचा झाऱ्या जो असतो त्याचा वापर केला तरी चालतो. त्याने छान बुंदी पडली जाते. आता पाहू शकता तुम्ही किती गोलसर बुंदी पडलेली आहे. बुंदी जी आहे कमी आधी फुल फ्लेम ठेवायचा आहे आणि मग बुंदी टाकल्यानंतर कमी गॅस करायचा आहे. इथे छान अशी बुंदी क्रिस्पी झाली की आपण याला काढून घेणार आहोत. बुंदी जास्त लाल किंवा जास्त लालसर कलर येऊ द्यायचा नाही, ओव्हर तळायची नाही, ती ओव्हर फ्राईड करायची नाही आपल्याला. अशा पद्धतीने मी सगळी बुंदी काढून घेते आहे. आणि बुंदी काढताना जेव्हा आपण झाऱ्या वापरतो बुंदीचा, तो प्रत्येक वेळेस धुवावा लागतो, कारण बुंदी तशी पडतच नाही. तुम्ही पाहू शकता मी पहिल्यांदा जेव्हा वापरला तेव्हाही झारा धुतला होता, आणि जेव्हा बाकीची बुंदी जेव्हा काढली ना तेव्हाही झारा धुवूनच घेतला होता मी. प्रत्येक वेळेस मी झारा धुवूनच वापरलेला आहे. धुवून म्हणजे धुवून स्वच्छ पुसूनच घ्यावा तो झाऱ्या, म्हणजे तुमची बुंदी जी आहे ती गोल गोल येईल. आता इथे मी सगळी बुंदी अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. पाहू शकता किती गोल गोल मोत्यासारखी बुंदी आपली तयार आहे. आता आपण इथे पाकाची तयारी करून घेऊया. मी 2 वाटी बेसन पिठासाठी इथे 3 वाट्या साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 वाटी म्हणजे साखर भिजण्यापुरतं पाणी घातलेलं आहे. 1 किंवा 1.5 वाटी घालू शकता. आता ही साखर छान अशी मेल्ट होऊ द्यायची आहे आणि आपल्याला याची आपण जशी की आपण बेसन पिठाचे लाडू जेव्हा करतो पाकातले तेव्हा आपण एक गोळीसारखं पाक तयार होऊ देतो, तर यालाही तसंच करायचं आहे आपल्याला.
तर इथे साखर विरघळली. सध्या मी फुल फ्लेम ठेवलेला आहे जोपर्यंत साखर विरघळत नाही आहे, म्हणजे आपण पाक तयार होईपर्यंत पण फुल फ्लेमच ठेवणार आहोत. आता इथे सगळी साखर अशी विरघळलेली आहे आणि छान अशी पाकाला उकळी आलेली आहे. आणि इथे मी मधून मधून 2-3 वेळा हलवून घेते आहे. आता आपण एकदा प्लेटमध्ये पाणी घेऊन चेक करूया की पाक तयार आहे की नाही. तर पाक जर पाण्यामध्ये विरघळला नाही आणि त्याच्या अशा पद्धतीने एका जागेवर जमा झाला तर आपला पाक इथे रेडी आहे. आता आपण जी बुंदी बनवलेली आहे गॅस बंद करून घेते मी इथे. आणि याच्यात मी खाण्याचा कलर टाकलेला आहे, ऑरेंज कलर. तुम्ही बुंदी कलरची पाडू शकता, माझ्याकडे कलर नव्हता म्हणून मग मी फक्त पिवळीच बुंदी काढून घेतलेली आहे. आणि यात मी विलायची पावडर घालून घेतलेली आहे, विलायची पावडर आणि कलर. आणि छान असं मिक्स करून जी आपण बुंदी बनवून घेतली होती ती सगळी याच्यात घालून घ्यायची आहे आता. तर अशा पद्धतीने मी थोडी थोडी करून व्यवस्थित बुंदी याच्यात टाकून घेतली आणि छान असं एकदा मस्त असं मिक्स करायचं आहे याला. खूप छान लागतात हे बुंदीचे लाडू. कुणाकुणाला बुंदीचे लाडू आवडत नाही त्यांनी पण कमेंट करा आणि कुणाकुणाला आवडतात त्यांनी पण कमेंट करा. आणि तुम्ही व्हिडिओज पाहता पण माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरता आणि लाईक तर नक्कीच करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर, आणि शेअरही करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आता ही बुंदी मी पूर्ण पाकामध्ये मिक्स केलेली आहे. अर्धा तास आपल्याला ही बुंदी अशी झाकून ठेवायची आहे आणि नंतर मग अशा पद्धतीने मोकळी करून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने मोकळी झाल्यानंतर याच्यामधली जी अर्धी काही बुंदी आहे मी मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला जे लाडू बांधायचे आहेत बुंदीचे ते छान असे मिक्स आणि छान असे बांधले जातात, फुटत नाहीत बुंदीचे लाडू. तरी मिक्सरमधून मी काढून घेतले आणि आता त्याचे व्यवस्थित मिक्स करून आता आपण याचे लाडू बांधायला घेऊयात. छान असं दोन्ही हातांनी मिक्स केलं आणि याच्यावर एक थोडीशी तुपाची धार टाकली. साजूक तूप घातलेलं आहे इथे, थोडंसं काहीतरी फ्लेवर म्हणून घालायचं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर नका घालू किंवा जास्त आवडत असेल तर जास्तही घालू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि अशा पद्धतीने छान असे याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत आपल्याला. मस्त असे गोल गोल लाडू बांधा किंवा तुम्हाला जो शेप बांधता येत असेल तो बांधा किंवा तुम्ही मोदकचा किंवा लाडूचा साचा भेटतो त्यांनीही हे लाडू बांधू शकता. आणि मस्त आपले खूपच छान बुंदीचे लाडू तयार आहेत. नक्की सांगा मला रेसिपीमध्ये की लाडू कसे वाटले आणि रेसिपी सोपी होती की खूपच अवघड होती. आणि जर अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज करून सबस्क्राईब करा रेसिपीला. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.